MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
सर्वांनी मिळून सण उत्सवशांततेत व आनंदाने साजरे करूया, उपविभागीय अधिकारी रामेश्वर व्यंजने यांचे प्रतिपादन. आगामी पोळा, गणेश उत्सव, ईद ए मिलाद व इतर उत्सव शांततामय व आनंददायी वातावरणात पार पाडण्यासाठी पांढरकवडा पोलीस स्टेशन येथे शांतता कमिटी सदस्यांची व सर्वधर्मीय ज्येष्ठ नागरिकांची सभा उपविभागीय पोलीस अधिकारी रामेश्वर व्यंजने यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाली. पांढरकवडा पोलीस स्टेशन आवारात दिनांक 30 सप्टेंबरला आगामी सण उत्सव संदर्भात उपविभागीय अधिकारी यांनी शांतता समिती सदस्य, पत्रकार व व्यापारी, सर्वधर्मीय ज्येष्ठ नागरिकांची सभा घेतल्या गेली. सदर सभेमध्ये पोलीस निरीक्षक दिनेश झांबरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष गजबे, वाहतूक शाखेचे दत्ता पेणकर, गुप्तचर विभागाचे गणेश इसाड, अशोक जाधव आदी मान्यवर मंचावर उपस्थित होते. MAREGAON WARTA, Wajid Qureshi, Pandharkawada, Yavatmal.